हे पूर्ण जे काही चक्रा चालू आहे या सगळ्या थांबतात. हो, आणि मग म्हणावं याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोडवा.
केला होता अट्टहास. गोड व्हावा.
हा, नाही तर कोणी बी म्हणू नये. हा, मी पाहिलंय ना, आयुष्यभर दारू ढोसलं आणि त्याच्या अंतविधीला आमदार आलेला राहतो रावसाहेब. काय सांगावं त्यांचं वागणं. ए तुला काय दगडी माहिती आहे का?
वा
तू डोसत डोसत म्हणा आणि तू म्हणा त्याच्यासारखा माणूस नाही.
वा.
हे सगळा बावटाचा बाजार आहे. हा, खरं सांगा, आमदाराचा देव कोण?
कार्य
मला ना मोकळे का येऊ रावसाहेब, चला चहा घेऊन येऊ. आमदाराचा देव कोण? कार्यकर्ते.
कार्यकर्ता.
कार्य. आता आपल्या देवाचा देव कोण? आपल्या देवाचे देव संत महात्मे.
संत.
लक्षात लक्षात घ्या, विसरून जाऊ नका. देव कोणी दाखवला?
संतांनी.
हा, मग देव मोठा का संत मोठा?
संत.
सालनाथ मंदिर मा एक लोटा जल सब समस्या हो का हल.
सब समस्या का हल.
बापनी ठेव ठेवची
वा
एक लोटा जल.
वा
ती तीच उरी जायना रात दिन बुकी राहिनू, शेरभर जुवारी बुटी जाई आटे, अजून सपन मा बी नाही, आत्याव सपन मा सुद्धा नाही.
वा.
आणि रातले माळा घाली का पहाटे म्हणजे माली दत्त दिस ना, आता हे टक्यात म्हणा कान पडा. ते तीस वरी सुग्यात सपन मा नाही. हा, अरे तुकोबारायाने आयुष्य घालवलं, गोरोबा काकाने आयुष्य घालवलं, देवाने त्यांच्या घरच्यांची सेवा केली, पण त्यांना दर्शन दिलं.
नाही.
देव आंधळा होता. सात वेळा तोंडाला थुका लावला. कोणाला? सात वेळा तुकोबारायांच्या आवलियाबाईला सात वेळा पायाला थुका लावला आणि तिचा पाय चाटला देवाने.
पत्नीला.
काय श्रेष्ठ आहेत माता भगिनी तुम्ही. हा, तुम्ही काय नाही करू शकत, तुमच्यासारखी ताकद कुणातच नाही. हो, तुम्ही देवाला हरवलंय, तुम्ही सोप्या नाही. हरवलं नाही, देवाला हरवलं नाही का भरतदादा यांनी? अरे दशरथाने देवाबरोबर युद्ध केलं, त्या युद्ध करत असताना त्या दशरथाचा रथाचा आक मुडला, माझ्या कैकेयीने भास्कन हात घातला त्याच्यामध्ये. हो, स्वतःचा हात रक्त बोंबाळ झाला, पण दशरथाला मला सोडू नको यांना. काय पावर होती स्त्रीची, हम्म केवढी पावर होती. आणि त्याच कैकेयीने माझ्या प्रभूला वनात पाठवलं. तिथल्या लोकांना फिरेल शेतीस, जिथल्या चांगल्या शेतीस तिथल्या जाईल बी शेतीस. तोंडावर बोलस, मागे पुढे बोलणारच नाही. काय का नाही राम न वाटोय. हा तुळशीराम बाबा खरं का खोटं? रामाला वनवासात कोणी पाठवलं? कैकई. आता कधी कैकई राहिली तर लगे पन्नास हजार रुपये दिले तर धर या पन्नास जण दिली फुकी दे दिली तर. हा खोटं सांगत नाही सज्जनो. तुम रावण की जय कभी जिंदगी में नहीं बोलेगा, मगर हमेशा रावण की जय बोलता हूँ. रावणासारखा हुशार माणूस नव्हता जगाच्या पाठीवर. हो. अरे ज्यांनी ज्याला सीता सांभाळता आली नाही म्हणून त्या पाण्यातून हनुमंताला जाऊ दिलं नाही, जाऊ दिलं नाही. जगाच्या पाठीवरचा सगळ्यात पहिला वारकरी भरतदादा, जगाच्या पाठीवरचा पहिला वारकरी कोण? माझा हनुमंत. हा बारा योजनचा पूल बांधून दिला. बारा योजन म्हणजे सव्वा बाराशे किलोमीटर अंतर समुद्रात. आणि समुद्राला प्रश्न केला हनुमंताने, अरे कृष्ण जन्माला आला, यमुनेला एवढा महापूर चालत होता आणि त्यावर रस्ता बनवून दिला कुसण्याकरता, आणि माझ्या रामाची सीता त्या रावण्याने उचलून नेली, आम्हाला तिला प- परत आणायचं जायचंय, आम्हाला दिला रस्ता. तो म्हणला येडा झाला का तू? हा त्या राम्याला सीता वागवती आली का म्हणे? काय म्हणला? त्या राम्याला माझी पोरगी वागवता आली का? त्याचं नाव जनवास होतं त्या युगामध्ये. जनवास आपल्याकडे आहे ना ती. तुम्हाकडे नवरदेव कोणा घर उतरस? नवरी तुम्हाला गावनी राहिली, त्याला कोणतं घर म्हणतोस? मग काय बोला ना, जाणच घर. आई ने म्हणजे मारा तुमना आई आता काय भुके राहिलो आईने समजाव तुमले. हा मला मामाने शंभर काही पहाटे उठी आणखी आठवण उठतीन त्या बरं दादा असं झटकतीन. आईले रे तू आटला आटे जाय रे जाय ना, मला काय बाप न जाई बाई ते तू शिली म्हणून भुगतो एवढा बेंबीच्या देठापासून. आलं लक्षात? ती जनवास राजाची मुलगी होती सीता, लक्षात घ्या. त्याने सांगितलं हनुमंता तुला पूल बांधू दिला नसता राजा, मी मी तुला जागा करून दिली असती, पण रामाला सीता वागवता आली नाही. माझ्या पोरीला वनवासात नेलं, कुठल्या बापाला चांगलं वाटेल? हा वाटेल? कधीच चांगलं वाटणार नाही. एक सरपट कधी नवरानी ठितीनी ते रडत रडत बापले फोनमा सांगा, बाबाचा काय कोणती बी हालत नाही जातो त्यांनी मला मार खाईन ना एखादी टकोरा खादाचे खादा काय बापले सांगले तो दुनियाना सहन करी येईल शितू न करता. बट ही किती कधी ना आणखी त्यांना जोडी जाईल रे एक न दोन लावायला खाय ना काय फरक पडायचा. पण नाही, वृत्ती नाही आमची. आणि लक्षात घ्या सज्जन, आता ह्या पोरीसले त्रास देवापेक्षा या पोरीसन्या मायासकडे देखायला पाहिजे जवाईच, कारण खरा खे या पोरीसन्या मायासनी घालायची. सोयन्या नांदू तिने जेवणी का वा व जीना व माहिती जीना ती का भुकी मरी गी मरी जाई का जीना. तोय साला ते इडियट बॉक्स आणायचे घरमा दिनभर त्यांना मग काय तांदूळ चायतच खाले वर खाले वर. हा, तुम्ही काय श्रेया तुम्ही येडा विजशात काही दिन तुम्हाला डोळ्यात चालना घ्यात चष्मा लायलाही देखतच. हा, काय शिन ते काय शिन कसाला तपास करत भाऊ. अरे सूक्ष्म विचार करा, समाजाचा विचार करा, धर्माचा विचार करा. काय घडलं पाकिस्तानात? धरून घेतला असा धरून, हमारी कलम पढ़ के बताओ. काही नहीं होना हमको, हमें नहीं आता है. फायर जागेवर उडवली, अठ्ठावीस गेली. एक शहाणा होता आपला एकोणतीसावा रावसाहेब बाबा, त्यांनी कलम पडून दाखवली, त्याला सोडून दिला. हो शेका आपला पोरेस ना हरिपाटपाट. हा कधी सुधरतीन आपला डांगरा मरजा तीन वय हम्म उघडता हरिपाठ. अरे नाही जास्त तर निदान हे तर म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना एवढं आमच्या समाजात नाही, आमच्या धर्मात नाही. कसा मानवता धर्म पाळला जाईल? एवढं मोठं महान दुःख भारताला सहन करावं लागतंय. आमचं काहीच लक्षात राहत नाही. आमना फक्त ध्यानार असतो रविवारच, शनिवार पाहिजे त्यांनी जीभ कापी टाकायला पाहिजे कापी. शनिवारपासून दांगडो चालू रस्त्याना. आणखी म्हणून बलत तोंड वक्त होई की फुटाना फुटाना काय फुटाना तुला तोडले चवी लसूण कापूईना बरोबर. आई बिनाबरूचे धंदे रे, खोटं सांगत नाही. मायबाबू पाटील म्हणायचे सुद्धा लाज वाटायला लागली मला आता. मी विकून मटाशे आणखी वरली तस शहाण्णव कुळी मराठा. तो कोणता कागद नाही का तुम्हाला जायचे का लगन? दोन कागदी येतच दोन, एक पोर काढला येस आणि एक पोरगा काढला. त्याला काय म्हणतो बाप बापू? हा बायोडाटा चांगला पोर आहे, आपले टाटा करत नाही तरी आपला जोखम आहे, बायोडाटा जात नाही आपला, बायोडाटा आहे it is. हा आणि मी मला पोऱ्यानं लग्न करत आणि मला सोयराने मला लिही संदाड शहाण्णव कुळी मराठा. मी ती बेमकाईच गो. मी म्हणतो हाऊ शहाण्णव कुळी होती, आपण कितला कुळी सुद्धा आपले माहितीच नाही.
उचला झाला मोबाईल, लावा फोन. म्हणता हॅलो, आणि हॅलो बोला महाराज. मी लाई शहाण्णव कोळी मराठा काय भानगडची झाली मला काही समजच नाही. हा तुम्ही कीर्तनकार आहे, तुमले माहीत नाही. मग आपण शहाण्णव कोळी शेत ना म्हणता कानपटामध्ये कोई शहाण्णव कोळी कळली तुम्हाला? संध्याकाळी हरिपाठ झाला ना पोरी, तुम्ही होत्या हरिपाठ, त्याच्यामध्ये एक चरण नाही पा, सात पाच तीन
तीन दशकांचा
बारा टोटल बाबा, सात पाच बारा आणि तीन मग दहा कोटी झाले.
पंधरा
मी पी एल का ज्ञानेश्वर महाराज पी एल होता. बटस का बजेट मग कधी चाली डोकं खोकं होई जायचं वय ये या या खोकाने खोका करत ना डोका या खोकाने. हा अरे राजा हो, तिथंच शहाण्णव कुळी मराठा आहे त्या चरणामध्ये. हो सात पाच आणि तीन किती टोटल झाले आडवी? पंधरा. किती? पंधरा. आणि पंधराची आडवी टोटल करा किती झाली? पाच आणि एक.
सहा.
ज्यांनी सहा घालवले तो शहाण्णव कुळी मराठा सज्जन हो. हा होऊन गेला एकच मराठा. देशासाठी परवान केली.